विकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे कामगिरी केली आहे, त्याबद्दल काय सांगा?
महाविकास आघाडीच्या बाजूने पहिल्यापासूनच जनतेमध्ये सहानुभूतीची लाट होती आणि ही आता जी लोकसभेची निवडणूक, माढा लोकसभेची निवडणूक जी होती ते बऱ्यापैकी जनतेने हातामध्ये घेतलेली होती ही निवडणूक. भाजपने ई डी पाठीमागं लावून, नेत्यांच्या पाठीमागे लावून पक्ष फोडला, त्यामध्ये रा शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, परंतु त्यांना वाटलं होतं पक्ष फोडल्यानंतर आपण या यामध्ये घवघवीत यश संपादन करू, परंतु ज्या पद्धतीने आपण म्हणतो सचिन तेंडुलकरची बॅट चोरली म्हणून कोण सचिन तेंडुलकर होत नसतं, कारण ती निवडणूक ही जनतेने हातात घेतल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या ठिकाणी घवघवीत वे यश संपादन झालेलं आहे. महाविकास आघाडी चांगल्या पद्धतीने यशाच्या दिशेने वाटचाल करत आहे आणि देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार स्थापन होण्याचा बऱ्यापैकी मार्ग हा मोकळा झालेला आहे.
अ, सध्या अ, दोनशे तेहतीस जागा आहेत. दोनशे तेहतीसच्या जागेच्या आसपास अ, भारतामध्ये अ, म- महाविकास आघाडीच्या जागा आलेल्या आहेत. नितीश कुमार यांच्याशी बोलणं सुरू आहे. कशा आणखी किती जागांमध्ये वाढ होईल काय वाटतं?
नाही, आता याच्यामध्ये दोनशे तेहतीसचा आकडा दाखवतोय, पण आमची अपेक्षा आहे कमीत कमी आम्ही अडीचशेच्या जागापर्यंत पोचू शकतो आणि जे काही बहुमताला कमी पडेल तो आकडा इतर मित्र पक्षांचा पाठिंबा घेऊन आम्ही त्या ठिकाणी बहुमतचा आकडा गाठू शकतो आणि नितीश कुमार हे आमच्यासोबत येण्यासाठी सकारात्मक चर्चा त्यांच्यासोबत चालू आहे आणि ती येतील असं आम्हाला खात्री आहे.
अ, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचं चिन्हही गेलं होतं आणि नावही गेलं होतं. नव्यानं सुरुवात होती, कशा प्रकारे वाटलं होतं, असे एवढं यश मिळेल वाटलं होतं का परत एकदा?
नाही, पहिल्यापासूनच चिन्ह मी आता सांगितल्याप्रमाणे शरद पवार साहेबांचं जरी चिन्ह गेलं, पक्ष गेला, तरीही सर्वसामान्य जनतेची जे सहानुभूती होती हे वे पवार साहेबांच्या बाजूनी होती. ज्या पद्धतीने सचिन तेंडुलकरची बॅट जरी आपण चोरली म्हणून का आपण सचिन तेंडुलकर होऊ शकत नाही, ते त्या रक्तात लागतं, ते कौशल्य ते आपल्यामध्ये असावं लागतं. त्या पद्धतीने पवार साहेबाचं पक्ष चोरला, चिन्ह चोरलं म्हणून तुम्ही पवार साहेब होऊ शकत नाही, की पवार साहेब हे पवार साहेबच आहेत.
आता रोहित पवार यांचं एक स्टेटमेंट सध्या सोशल मीडिया आणि सर्व टी व्ही चॅनल्सवर गाजत आहे, बच्चा बडा हो गया. अजित पवार यांना त्यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे, याविषयी काय सांगाल?
बरोबर आहे ना. कसं आहे, शरद आज रोहित दादांच्या बाबतीमध्ये जे अजितदादांनी वक्तव्य केलं होतं हे बच्चा आहे, पण आता बच्चा आहे का काय आहे हे ह्या निकालामध्ये रोहित दादांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं बच्चा कोण आहे आणि कच्चा कोण आहे हे आता जनतेने दाखवून दिलेलं आहे.
सध्याची लोकसभेची निवडणूक ही विधानसभेची पूर्वतयारी होती असं म्हणतो.
नक्कीच उद्या जे आता जे दोन महिन्यावरती विधानसभा येऊन ठेपलेली आहे, ही लोकसभेची निवडणूक ज्या पद्धतीने जनतेने महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिलेला आहे तोच कौल असाच दोन महिन्यांनी येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा देतील आणि महाराष्ट्रामध्ये देखील सत्ता परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
लोकसभेमध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे विजयाच्या विजयाकडे आता सध्या त्यांची वाटचाल सुरू आहे, काय सांगा?
आमचे बळीराजा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पंजाबराव पाटील यांनी आम्हाला आदेश दिला होता की तुम्ही धैर्यशील मोहिते पाटलांना पाठिंबा द्या आणि त्यांना विजयी करण्याचा प्रयत्न करा. तसं आम्ही देशाचे नेते व अ, महाराष्ट्राचे जाणते राजे अ, शरदचंद्रजी पवारसाहेब यांची करमाळा येथे सभा झाली. त्या सभेमध्ये आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेचा पाठिंबा दिला आणि आम्ही मोठ्या जोमाने अ, धैर्यशील मोहिते पाटलांचं काम केलं आणि करमाळा तालुक्यामधून आम्ही लीड दिलेला आहे आणि धैर्यशील मोहिते पाटलांच्या विजयामध्ये आमचासुद्धा मोठा सहभाग आहे आणि आमच्या नेत्यांनी आदेश दिला तो आम्ही पाळलेला आहे.
आता सध्या धैर्यशील मोहिते पाटील हे साठ हजार मताच्या आसपास आहेत, लीडवर आहेत, आघाडीवर आहेत. किती मतांनी ते निवडून येतील, काय वाटतं?
एक लाखाच्या आसपास मताने ते निवडून येतील असा आमचा अंदाज आहे.
काय वाटतं, माढा लोकसभेमध्ये सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचं आता सध्या निवडून उमेदवार निवडून येईल असं आहे, काय वाटतं?
आम्हाला आम्हाला असं वाटत होतं की धैर्यशील भैया मोहिते पाटील खासदार व्हावा या माढा मतदारसंघात हे आम्हाला होत अपेक्षा होती. आणि सदर उद्धव साहेब ठाकरे साहेबाचा पक्ष चोरला, पवार साहेबाचा पक्ष चोरला, पुन्हा ह्यांनी बरेच कुरबुडे केल्या, ह्यांनी बरंच काय घडामोडी घडवल्या, पण जनतेने मतदारसंघ हातात घेतल्यामुळं की बरंच काय फेरबदल झाले. आणि आम्हाला ह्या गोष्टीचा आनंद आहे की म आपके बार मोदी सरकार बाहेर गेले, हे आम्हाला ह्या गोष्टीचा आनंद वाटायला लागलेला आहे. ह्याबद्दल आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की इंडिया सरकार हे आता रा देशात येणार आहे.